यासाठी त्रास लय होणार आहे बरं का आपल्याला. वाटतंय खरं आहे. काय करता मित्रांनो, लय ही कामं गड्याची ती वा, बायांची कामं नव्हती, तरी पण हे असं करावं लागतंय बरं. तेव्हा निघलं बरं का, निघलं. प्रयत्न करत राहायचं, आपल्याला होत नाही म्हणून शिना थांबायचं नाही. हे बघा, निघलं बरं का एक तर. त्याचं लय टेन्शन आलत कुराडे नका. नमस्कार बहिणीनो, या बघा एक तर मेड उभा केली या तिकडं, आता ही दुसरी करायला चालू आहे. करती सकाळ तर हीच काम आहे बघा मला. एक मेड आणली जाऊन शिना, परत दुसरी ही अजून आणली, कारण की ती पहिली आणलेली होती ती झाली जरा चुकीचं मापात, म्हणून शिना परत ही आणली बघा तोडून जाऊन शिना टोकरीवर. काय करायचं, आपल्याला करायचा निवारा म्हणल्यानंतर ना आपल्यालाच आपदावं लागणार आहे. कोण आपल्याला आपदू लागायचंय सांगा? घरात बसते ती पण आपल्याला आपदू लागाय येत नाही, ती काय करू लागाय येत नाही, ती धरू लागाय येत नाही ती. ह्यात टाकली ती दगड, आणि ती दगड मी काय करते पारानं फुकती या, कारण की हे हलून हलतंय, तुम्हाला बघा दिसत असेल हलतंय, त्यासाठी ही दगड टाकायची आणि अशी ठोकायची. मित्रांनो कधीच मी हे असं केलं नाही, पण लागली करायला, कारण की तुमचंच केल्याशिवाय येत नसतं माणसाला, आहे का नाही? म्हणून प्रयत्नही करत राहायचं. करती खरं आहे, पण चुकीचं होणी वाटतंय बघा. की चुकीचं झालं फिलं तर परत हे उपसा, परत काढा, की कुठं ना काय साधा येतावा की दोन्हीचं माप एक आलं पाहिजे, तिकडं तिकडं उईस झालं नाही पाहिजे. कारण की परत आपण जे काय चगाळ टाकायचं आहे, काय वासं वरणं टाकायचं आहे, ती बरोबर आलं पाहिजे आहे का ना सांगा. तर मित्रांनो कसं करते ती कसं नाही सांगा मला कमेंटमध्ये. आताशी दोन मेढी उभा झाले ते, अजून लय आहे काम, अजून वरण वास टाकायचं तर परत ती तारण बांधायचं, परत चगाळ आणायचं, परत पानसर आणायचं. कधी व्हायचं एकटीला व? हा, लेकरांची वाट बघते, अजून काय लेकरं आली नाही ते. जुत आहे पैसे फार मदत करू लागते, पण तिची पण काम असते ती काय ना काय. तिला तर सारखं बोलवायचं आपल्याला पटतंय का सांगा आपल्या कामासाठी? हा, तर आता आपण काय करूया, ही हिकंड झालंय दुमसून शिना, म्हणजे दगडाखाली हाणून शिना, आता हिकंड घेते हाणून तुमच्या संग बोलत बोलत. काय आम्हाला हार मानायची नाही बघा कोणच्या, आपल्याला येत नाही म्हणून बसायचं नाही, प्रयत्न करत राहायचं. वाकडं तिकडं कसं का असं येईलच घे. हा, राहतंय का यायचं सांगा.
पण ह्याला कसं असतं, जरा एक दोन माणसं संग जोडीला आपली असली का नाही मग काय वाटत नाही. लेकरांची वाट बघत होती पण आता टायमिंग लय होत आलं या, आणि त्यांची वाट बघण्यात म्हणलं हळूहळू हळू नेट हळू नेट चला म्हणलं आपणच उभा करूया कसं तर. काल ती डबरी पाडताना तर हाताला फड आलं बघा, कारण की इथं आपलं काय काळं रान हो, सगळं मुरमाट आहे. उकरायचं म्हणलं तर मुलकाचं जीव घायला येतं या. येईल का हो मला मित्रांनो? आ अजून मला नाव ठेवणार आहे ती काय ना काय घरापुढं करायला लागली म्हणणार आहे ती. म्हणू दे काय म्हणायचं आहे ती. एवढा उन्हाळा कसं तर माझी लेकरं घेऊन शिना ह्यात निघाला म्हणजे बाद झालं मला. तुम्हाला काल पण म्हणलंय, बांगला पत्र्याचा असू द्या नाही तर कोप असू द्या नाही तर बांगला असू द्या, ठेवायचं बायपशी असतं. आता इथनं ह्या इथनं जे ह्या इथपर्यंत काही काय करायचं काय नाही ती विचार करते या, कारण की इकडं तर ठरवलंय कसं करायचं काय नाही, पण आता हिथनं त्या तिथपर्यंत ते ह्या इथपर्यंत काय करायचं काय नाही. का ते म्हणजे तुरकाट्या असते त्या तुरकाट्या बघा आपल्या तुरीच्या, पण त्या आपल्या इथं बघितलं गो आसपास पण कुठंच नाही त्या तुरकाट्या. तुरकाट्या असत्या तर मग च्या अशी लाकडं बांधून शिना तुरकाटीनं बांधलं का नाही जाम होतं, परत आपण शाना मातीनं लिपून घेतलं की हालत नाही वाऱ्या कावराचं पावसा पाण्याचं, जाम पैकीच घर होतं या. छोटंसं आपलं घरच तयार करायचं आहे म्हणावं लागेल, हाय का नाही? कसं होतंय कसं नाही लय डोक्याला टेन्शन आहे. ती मेड किती मोठी आहे तुम्हाला दावती या इकडं, ती हालत नाही बरं का, ही हलती या पण ही काय अजून हालत नाही यावर. ही फिट झालं आहे का बघा, ती लय हलतंय लाका लाका, ही नाही, कारण की ह्यात अजून पाणी सोडून शिना अजून एक वेळ असं पारण घेतलं का ना हाणून मग नाही हलणार, ही जामच होतंय बघा. आता ही झाड काढावं लागतंय बघा, ही आडवं येतंय झाड. ही झाड काढायचं तर काय सुखाच नाही, ह्याचं मुळान मोठंच्या मोठं आहे खाली, तर ही काढायचं म्हटलं तर काय म्हणते ती आतडी गळ्याला यायची ती माझी. काम करेल तेवढं थोडंच आहे बघा, सकाळ धरणं तरी चालूच आहे हात. अजून गुरं आहे ती तळ्यात, त्यांना पाणी पाजायचं जायचं आहे, सावलीला बांधायचं आहे, ऊन असलं पडतं या. कुठलं काम करा आणि कुठलं नाही काय कळ नाही, पण मनानं म्हणत नाही ती बाबा करावं करू लागावं विस. एकटं माणूस आबत आहे, आपण काय बसून वाढणार आहे का, विस तरी करू लागावं, पण तसं काय नाही. जाऊ द्या, किती जरी सांगितलं तर ती माणूस काय आपल्याला मदत करू लागत नाही, त्यामुळे आपण काय करायचं, आपल्याला होईल तेवढंच आपण करायचं. मित्रांनो बघा ही पण मुळी काढायची आहे आपल्याला, कारण की ही लागली अडचण करायला लय. ही हलतंय बघ ते निघतंय का, कारण की ही परत अडचण करणार मला, त्यामुळं आता ही निघलं तरच बरा.
त्यामुळं अब्दून अब्दून ह्याला काढायचा आहे. ह्यासाठी त्रास लय होणार आहे बरं का आपल्याला. वाचतंय खरं आहे. काय करता मित्रांनो, लय ही कामं गड्याची येते व बायांची कामं नव्हती, तरी पण हे असं करावं लागतंय बरं. तेव्हा निघलं बरं का, निघलं. प्रयत्न करत राहायचं, आपल्याला होत नाही म्हणून शिना थांबायचं नाही. हे बघा, निघलं बरं का एक तर. त्याचं लय टेन्शन आलत, कुऱ्हाडीनं कवा तोडायचं आणि कवा निघायचं, पण हे आपली पार लावली ती निघालं. तर ही बघूया निघतंय का. लय त्रास आहे जीवाला. माणूस घरात आहे पण अब्दू लागाय सुद्धा ही नाही. काय करायचं, बोलणाऱ्याची तोंड दिसते ती परत, पण विषय मदत करावं लागाव तसलं काय हाय विधावा. वार एक झेपत नाही बघा, मोठीच्या मोठी हाय. हल्लं नाही. अरे बापरे, दमला जीव, पण दमला पण काढलंच बघलं ह्या काही. आता ही बघूया निघतोय का. कसं तरी अब्दन छब्दन काढायचं. काय करायचं, आपली कामं आपल्यालाच करावं लागते ती, आपल्यालाच बांधायचं आहे, आपल्याला कोण मदत करू लागायचं सांगा. घरात हाय तर बसतंय का नाही, का अजून कमी पडतंय, दुसरं आणावं लागतंय का? अरे देवा, आता कसा भोग सांगायचा. हा सगळं चुकलं बघा मित्रांनो, कमी पडतंय आता. मग लय मोठा घोटाळा झाला गाड्या, लय म्हणजे लय घोटाळा मोठा झाला. आणि काय तेव्हा एवढं कमी पडतंय तर आता ह्याला काय तर बांधावं लागणार आहे. तर काय बांधायचं, ही खाली तुम्हाला दिसतोय कांडका, ही जोडायचा, कारण की आपली तर कॅपॅसिटी नाही. आता दुसरं तोडून आणायचा. काय एवढ्यातच माझा जीव लागला घोटाळायला. चुका जायवी हो ही पाक माझा रागात ना रागात आणलंय मला. काय करायचं आणि काय ना, सगळा घोटाळा झाला बघा. एवढा असं कमी पडतंय, काय होईल त्याला ही जोडल्यावर, दाव्यानं किंवा तारानं बांधल्यावर काय होतंय तेव्हा.
माहिती नाही, माहितीचा माणूस सुद्धा सांग नाही, बोलाय तयार नाही. इतका जीव खायला लागली ती माणसं माझा. किती करती कर. हा इतका असतं वितावा घरातल्या घरात असा. ती काय म्हणते ते, तू किती बोल मी हाय रामधट, किती बोलायचं तेवढं बोल, माझी काय मी सोडणार नाही. राम द्या, आता मलाच त्रास होईल. एक तर हे उपसून काढावं लागेल, नाहीतर दुसरी गोष्ट ही मेड जे आहे ते आडवं दिसतंय, ते तर दुसरं आणावं लागेल जरा मोठं. आणलं होतं मी पण कसं काय घोटाळा झाला का ही मोपूनच लय मोठा घोटाळा झाला मित्रांनो. काय करायचं आणि काय नाही. उन्हा तानाचं काल मी तोड तोड तोडलंय बघा, हे काय नाही माहिती ते नाही तसं काम झालं. आता माणूस जरा संघ असलं म्हणजे माणसाला काय वाटत नाही होय. एकाला दोघं असली का नाही माणूस करत. इथं एकाला दोघं राहून द्या, इथं साधं बोलायला तयार नाही ती, दुश्मन झाल्या का झाली ती घरातल्या घरात एकामेकाचं. काय नाही खरं.